न्यूज एनी टाइम को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
या इकडून. हे घे सत्कार तुमचा, हा तुमचा सत्कार, कारण की तुमचे मालक आम्हाला सापडत नाहीये म्हणून सत्कार तुम्ही स्वीकारावा. फक्त कोणाला मारू नका, फक्त कोणाला मारू नका. बाबा तू पण घे, तू पण सत्कार स्वीकार, यांचा पण सत्कार होता कारण यांचे मालक आम्हाला सापडत नाहीयेत. हा, या ताईचा पण सत्कार. इथं गुरांचा सत्कार करण्यात येत आहे नारळ देऊन, कारण त्यांचे जे मालक आहेत गुरांचे ते इथं सापडत नाहीयेत. यांना पण आम्ही नारळ देऊन सत्कार करतो. यांनी यांचा बंदोबस्त करावा. आदाब, जय हिंद. आप देख रहे हैं न्यूज एनी टाइम, मैं हूं फारूक शाह नोमानी. आज हम एकदम हटकर और अलग खबर आपके सामने लेकर आए हैं न्यूज एनी टाइम के माध्यम से. इस वक्त हम अडावद शहर बस स्टैंड के पास खड़े हुए हैं, जहां पर जो आवारा जो जानवर घूम रहे हैं, इधर दिखाएं कैमरामैन फारूक भाई, ऊपर जो है बकरियां घूम रही है इधर. तो मसला यह है की मैं आपको बताना चाहूँ, हा जे हे जे मोकाट गुरं जे इकडे फिरत आहेत, आमच्यासोबत जहूरभाई सुद्धा आहेत इकडे, शाहरुख भाई पत्रकार आहेत, शाहिद भाई आहेत. विषय असा आहे की मोकाट गुरांसंदर्भात बऱ्याचशा बातम्या आम्ही प्रकाशित केल्या, पण त्यांचे मालक सुद्धा इथं सापडत नाहीत. त्यांनी गुरं खरेदी केलेली आहेत, मात्र त्यांनी मोकाट सोडून दिलेले आहेत. आता हे गुरं कोणालाही इथं हानी पोहोचवू शकतात, नुकसान पोहोचवू शकतात. त्याच्यामुळे आम्ही गांधीगिरीच्या माध्यमातून इथं ते मालक तर सापडत नाही, पण त्यांचे गुरांच्या आम्ही इथं नारळ देऊन सत्कार करत आहोत. घे बाबा, हा नारळ शाहरुख भाई आहे इकडून, हे घे सत्कार तुमचा, हा तुमचा सत्कार, कारण की तुमचे मालक आम्हाला सापडत नाहीये म्हणून सत्कार तुम्ही स्वीकारावा. फक्त कोणाला मारू नका, फक्त कोणाला मारू नका. बाबा तू पण घे, तू पण सत्कार स्वीकार, यांचा पण सत्कार होता कारण यांचे मालक आम्हाला सापडत नाहीयेत. हा, या ताईचा पण सत्कार. इथं गुरांचा सत्कार करण्यात येत आहे नारळ देऊन, कारण त्यांचे जे मालक आहेत गुरांचे ते इथं सापडत नाहीयेत. आम्ही वारंवार बातम्या लावल्या की हे कोणालाही नुकसान पोहोचवू शकतात, कोणालाही उचलून फेकून देऊ शकतात. हे इथं बसलेले आहेत. हा, आता थोडस एक सत्कार बकरीचा पण करून घेऊ. हे बकरी कोणाचे काय माहिती, हे बकरीचा पण सत्कार. आव शाहरुख भाई, बरं, आता विषय असा आहे की आता तरी कमीत कमी ग्रामपंचायत, पोलीस विभाग यांनी कमीत कमी आता तरी या मोकाट गुरांचा बंदोबस्त करावा. शाळकरी मुलं इथं लहान लहान मुलं असतात, म्हाताऱ्या बंधू भगिनी असतात, लोक असतात, पण या गुरांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये. म्हणून आम्ही आज आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे.
कंट्रोलर साहेब.
हे साहेब आलेले आहेत, त्यांच्याशी बोलू. हे सगळे गुरं आहेत साहेब, हे गुरं यांचं काय करणार?
सर मी यांना
यांना पण आम्ही नारळ देऊन सत्कार करतो.
सर मी दिवसभर हाकलतो त्यांना, कोणी कोणी मालक नाही सर त्यांचं, कोणी बोलायला तयार नाही, कधी काय करणार आहे मी?
यांनी यांचा बंदोबस्त करावा. हा बोला, तुमचं काय म्हणणं आहे? हे गुरं फिरतायत, कोणाला मारून दिलं तर काय?
सर मी दररोज हाक मी दररोज हाकलतो सर त्यांना, इथं कोणी यायला तयार नाही, मालक कोणी येत नाही. पंचायतला सांगितलं, कोणी आहेत बघायला तयार नाही सर त्यांच्याकडे. काय करणार आहे आपण?
हे बघा, यांचं पण हेच म्हणणं आहे की बा कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये.
कमिटीवाले मार्केट कमिटीवाले बघत नाही
हे लहान लहान मुलं बिचारे शाळेमध्ये शिकणारे लहान लहान मुलं इकडे असतात, महिला भगिनी असतात.
आणि दररोजचा सर त्रास घेते सर यांना.
कोणाला जर मारलं तर याचे जबाबदार कोण? याच्यामुळे आज आम्ही कोणाला आता काहीच बोलणार नाही. गांधीगिरी पद्धतीने नारळ देऊन आम्ही इथं गुरांचा सत्कार केलेला आहे, कारण त्यांचे मालक आम्हाला सापडलेले नाही आहेत. अशा प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी फारुख शर्मानी सोबत सय्यद फारुख अली, कॅमेरामॅन शाहरुख तडवी यांच्यासोबत.